हाती आलेले कोल्हापूर, पन्हाळा, सातारा, परडी या जागा सुरक्षित करण्यासाठी तसेच जंजिरा मोहीम आणि आदिलशाहीत माजलेली धुई या सर्वांवर नजर ठेवण्यासाठी राजे सातारा येथे येतात. पण राजे साताऱ्यात अचानक आजारी पडतात. वैद्य बोलवला जातो. राजांवर उपचार चालू होतात, पण आजारपणाच्या गंभीर स्वरूपामुळे राजे पुढील 3 महिने साताऱ्यात काढतात. आता मात्र राजांना बरे वाटायला लागते. पुढे राजे रायगडावर येतात. एके दिवशी बाळाजी आवजी राजांना सांगतात की एक मोहम्मद कुली खान मोगलाई सरदार तुम्हाला भेटण्यासाठी आले आहेत. मोहम्मद कुली खान क्षणभर राजे विचारात पडले. ते नाव आठवण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात राजांचा चेहरा गंभीर बनला. त्यात दुसऱ्या दिवशी सदरेत घेऊन या म्हणून त्यांनी बाळाजी आवजीस सांगितले. दुसऱ्या दिवशी सदर भरली होती. मोहम्मद कुली खान राजांच्या समोर आला. डोक्यावर मोगलाई किमाश, अंगात मोगलाई अंगरखा, पायात विजार या वेशात तो राजांसमोर खालीमान घालून रडू लागला. सारी सदर आश्चर्यचकित झाली. राजे संतपणे म्हणाले, औरंगजेबाचे निष्ठावंत पंचहजारी सरदार, तुम्हाला पाहून आमच्या मनाला किती वेदना होतात याची कल्पना नाही नेताजी तुम्हाला. आमचा पडता काळ बघून तुम्ही थोड्याशा मनसबदारीसाठी तुम्ही शत्रूला मिळाला, त्यात आपला धर्मही सोडला. तुम्ही आमचे आप्त, एकेकाळी आमचे सेनापती, आठवावा तुम्ही तुमचा प्रताप पराक्रम, पण आज तुम्हाला मोहम्मद कुली खान बनून आमच्या समोर यावे लागते आहे. राजांच्या बोलण्याने सदरमधील लोक चकित झाले. समोर Netaji palkar उभे आहेत, त्यांना अजूनही विश्वास बसत नव्हता, परंतु राजांनी मात्र बरोबर ओळखले होते. नेताजी झालेल्या प्रकाराचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करत होता, मात्र राजे संतप्त होऊन त्याला आरसा दाखवत होते. राजे मला वाचवा, मला माणसात घ्या म्हणून राजांसमोर त्याने मस्तक टेकले होते. राजांनी मागे बजाजी यास परत हिंदू धर्मात घेतले होते. आता Netaji palkar यांना राजांनी प्रायश्चित्त देऊन आणि विधीपूर्वक परत हिंदू धर्मात घेतले. पुढे राजे कर्नाटक मोहिमेसाठी निघणार होते. त्याचीच खबरदारी म्हणून गोवळकोंड्याशी राजांनी मादन्याच्या मध्यस्थीने तह केला होता. अशाच आपल्या गौरवपूर्ण इतिहासाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.